नमस्कार, Shalini's Quick Recipesमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे तेंडुळ्याची भाजी. हे बघा, याला कोणी तोंडळे सुद्धा म्हणतात. हे तोंडुळे मी एक पावापेक्षा जास्ती आहे हे घेतलेले होते आणि असे हिरवे तोंडुळे घ्यायचे आहे, एकदम पिकलेले तेंडुळे घ्यायचे नाही. आणि हे धुवून स्वच्छ करून मी आता याचे असे पातळ पातळ काप करून घेणार आहे. हे बघा, असे पातळ काप केलेले आहे मी आणि असेच हे सगळेच तोंडळ्याचे मी आता पूर्ण काप करून घेणार आहे. म्हणजे पूर्ण कापून घ्यायचे आपल्याला. हे बघा किती छान कापल्या गेलेले आहे. आणि आता हे कापल्यानंतर याला एका भांड्यात घेऊन घ्यायचे आपल्याला. हे पूर्ण एका भांड्यात टाकल्यानंतर आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी आपण टोमॅटो, कांदा सगळं हे कापून घेणार आहोत. ते तुम्हाला मी दाखवेलच पुढे. हे बघा, पूर्ण तोंडळे आता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यासाठी आता एक टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. तो टोमॅटो आपण पूर्ण असा कापून घ्यायचा आहे. हे नरम असल्यामुळे कापले जात नव्हता. आता मी पूर्ण असा कापून घेणार आहे त्याला. हे बघा, याचे पण असे चांगले बारीक काप करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि हा टोमॅटो पूर्ण कापून घ्यायचा बारीक बारीक काप करून चांगला. त्याच्यानंतर हे बघा किती छान कापल्या गेलेला आहे आपला. असा कापल्यानंतर आपल्याला एक कांदा लागेल, जो भाजीच्या फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. त्यासाठी आता कांदा पण घ्यायचा आणि कांदा पण असाच कापून घ्यायचा आहे आपल्याला चांगला पूर्ण बारीकमध्ये. हे बघा, वरचे साल काढून टाकायचे त्याचेवाले आणि कांदा हा पूर्ण चांगला बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन आणि सोप्या सोपी भाजीची रेसिपी आणि बाकी इतरसुद्धा रेसिपी घेऊन येणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सगळ्यात जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला आणि तुम्हाला आवडल्यास भाजीच्या रेसिपी वगैरे सगळ्या शेअर करत चला. आणि हे बघा, आता आपण हा दुसरा पण भाग कापून घेणार आहोत कांद्याचा. कांदा कापून झाल्यानंतर आपल्याला मिरची पण कापून घ्यायची आहे. रोजच्या जेवणातल्या ज्या भाज्या आहे त्या जर आपण अशा केल्या तर टेंडुळ्याची भाजी फारशी कोणाला आवडत नाही, पण तुम्हाला नक्कीच आवडेल जर अशी पद्धतीने माझ्या पद्धतीने जर करून बघितली तर. आणि अशीच करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि मुलं पण आवडीनं खातील. हे बघा, कांदा झाल्यानंतर आपण दोन मिरची घेतलेली आहे. ती मिरची पण बारीक बारीक कट करून घेणार आहोत आपण.
हे बघा, अशी करून बारीक मिरची कट करून घ्यायची आहे आपल्याला. ही पूर्ण मिरची अशी कट झालेली आहे. यानंतर हे लसूण जिऱ्याची पेस्ट आहे, हे खोबरं आहे बारीक भाजून घेतलेलं, आणि हळद आहे अर्धा चमचा, मीठ आहे, तिखट आहे. हे टोमॅटो आहे आता आपण कापून घेतलेला, कांदा आणि मिरची आहे. हे आता सगळं मिश्रण आपण भाजी फोडणी घालण्यासाठी करणार आहोत. आता आपण गॅस लावला आणि त्यावर एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपण भाजी फोडणी घालणार आहोत. त्यासाठी आपण तेल टाकायचं आहे, भाजीला जेवढं लागते तेवढं. छोट्या वाटीने तुम्ही एक वाटी तेल टाकलं तरी चालेल. आता हे तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण हा कांदा टाकून घेणार आहोत. आणि हे बघा, कांदा किती छान गरम तेलामध्ये गेल्यावर तडतडून राहिला आहे. आता आपण असा कांदा घ्यायचा, तो थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. तेलामध्ये छान नरम झाला पाहिजे कांदा. त्यानंतर आपण त्यामध्ये मिरची टाकायची आहे आणि ही मिरची टाकल्यानंतर मिरची पण थोडी छान शिजू द्यायची. हे बघा, असं फिरवत चला, कारण का मिरची उडण्याची शक्यता असते. म्हणून मिरची पण झाल्यानंतर आता आपण हे टमाटर आहे चिरलेला, तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे यामध्ये. हे बघा, त्याच्यात टाकल्यानंतर याला पण चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. छान फिरवल्यानंतर टोमॅटो पण पूर्ण आपला नरम होईल त्यामध्ये. थोड्या वेळ शिजू द्या त्याला 1 मिनिट. हा टोमॅटो असा शिजल्यानंतर आपण यामध्ये आता हे लसूण जिऱ्याची पेस्ट होती 2 चम्मच, ती टाकलेली आहे, ती टाकायची. आणि हे पण लसूण जिऱ्याची पेस्ट यामध्ये चांगली होऊ द्यायची. पूर्ण फिरवून घ्यायचं आहे आपल्याला त्याला आणि चांगलं तेलामध्ये होऊ द्यायचं. हे भाजलेलं खोबरं होतं, हे पण 2 चम्मच होतं, ते पण चाकून चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळे भाजीला छान चव येईल लसूण जिरा आणि खोबऱ्यामुळं. आता यामध्ये हे तोंडळे टाकून घ्यायचे आपल्याला, आपण जे बारीक चिरलेले होते ते, आणि हे पण छान फिरवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, पूर्ण असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि हे चांगले तेलामध्ये शिजू द्यायचे आपल्याला थोडा वेळ.
हे बघा, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि 1 ते 2 मिनिट याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. हे 2 मिनिट झाल्यानंतर हे बघा किती छान हे टोमॅटो पण यामध्ये शिजलेले आहे आणि हे आपले तोंडोळे पण छान यामध्ये नरम झालेले आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला तिखट मीठ सगळं टाकायचं आहे. हे 2 चमच तिखट होतं हे घेतलेलं होतं मी. त्यानंतर हे 1 ते 1.5 चम्मच आपलं मीठ आहे आणि अर्धा चम्मच हळद आहे, हे टाकून घेतलं आपण. आणि ही भाजी छान फिरवून घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये हे तिखट मीठ आणि हळद चांगली मिक्स झाली पाहिजे आणि पूर्ण याला फोडीला तिखट मीठ लागलं पाहिजे. हे बघा, अशी पूर्ण फिरवून घ्या तुम्ही छान. आणि हे फिरवल्यानंतर याला आपल्याला थोडंसं हे बघा, हा कांदा लसूण मसाला आहे, 1 चमच घेतला होता मी, तो टाकून घ्यायचा यामध्ये आणि चांगलं फिरवून घ्यायचं आहे अजून. कांदा लसूण मसाल्यामुळे भाजीला चांगली चव येईल अजून. आणि ही भाजी आता आपण झाकून ठेवणार आहोत. तर त्यासाठी आपण असा खोल भाग करायचा, पाणी एकदम टाकायचं नाही, ते मधात टाकायचं पाणी आणि त्याला म्हणजे एक वाफ येईल अशी. तुम्ही जर फोडीवर पाणी टाकलं तर त्याची चव चालली जाईल, म्हणून मधात करायचं आणि मधात पाणी टाकायचं आपल्याला आणि असं झाकून ठेवायचं. आणि ही बघा, आता 2 ते 3 मिनिटांनंतर ही आपली भाजी असं पूर्ण पाणी याच्यामध्ये खाली गेलेलं आहे आणि भाजी अशी छान शिजून आलेली आहे आपली. आता ही भाजी शिजली की नाही अशी चमचच्या साहाय्याने असं फोड दाबून पाहायची, नाहीतर बाहेर काढून तुम्ही एक फोड अशी कापून पहा, तोडून पहा चमचने. जर ते कडक लागत असेल तर भाजी शिजली नाही असं समजा. आणि थोडं पाणी टाकून आता आपण अजून ही भाजी 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहोत. हे बघा, असं झाकून ठेवा आणि 2 ते 3 मिनिट चांगली शिजू द्या त्याला, कारण का भाजी पूर्ण शिजल्याशिवाय चांगली लागणार नाही. कोणीही भाजी कच्ची पण खातात जास्त न शिजवता. हे बघा, फोड किती नरम झाली आता आणि ही आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि हे बघा किती छान भाजी दिसत आहे. तुम्हाला असेच माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. अशाच मी तुमच्यासाठी चांगल्या चांगल्या नवीन नवीन भाज्या घेऊन येणार आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.